येत आहेत, हे पण आपण त्या ठिकाणी बघितलेलं आहे. मला वाटतं की अनेक महिलांच्यासाठी ज्या योजना आपण संपन्न केल्या, अगदी मुलगी जन्माला आल्याच्या पासून तर आमची पंच्याहत्तर वर्षाच्या पेक्षा जास्ती वयाच्या आजीच्या पर्यंत या सर्व योजनांचा मंदिराचा एक कळस मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राच्या माता भगिनींनी त्यांचं अतिशय उत्स्फूर्तपणे स्वागत केलेलं आहे. मला आज सांगायला आनंद होईल की नाशिक जिल्ह्याने अतिशय चांगली कामगिरी या योजनेच्या संदर्भामध्ये संपादन केली. आता साधारणतः अकरा लाख सहासष्ट हजार माता भगिनींनी, लाडक्या बहिणींनी अर्ज केलेले आहेत. त्यापैकी आठ लाख ब्याऐंशी हजार अर्ज मंजूर करण्यात आलेले आहेत आणि या आठ लाख ब्याऐंशी हजार अर्जांच्या पैकी सात लाख पंचवीस हजार माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर निधी वर्ग झालेला आहे. ही सर्व नाशिक जिल्ह्याच्या माता भगिनींच्या वतीने मला ही बाब नमूद करताना आनंद होतो आणि म्हणून सर्व माता भगिनींच्या वतीने माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांचे मी आभार व्यक्त करतो. साहेब, मला सांगायला आनंद होईल की राज्यामध्ये नाशिक जिल्ह्याचा दोन क्रमांकाने आम्ही काम करून दाखवलेलं आहे आणि म्हणून हे कार्य संपन्न करीत असताना आमच्या गाव पातळीवरच्या अंगणवाडी ताई असतील, सेविका ताई असतील, सी एस सी केंद्र असेल, सर्व लोकप्रतिनिधी असतील, प्रशासनाचे सर्व अधिकारी यांचं मी अभिनंदन करतो, त्यांचं मी आभार व्यक्त करतो. हे सर्व अतिशय चांगल्या पद्धतीने कार्य संपन्न होत असताना मागच्या आठवड्यामध्ये खरं म्हणजे माझ्या आमदार महोदय भगिनींना मी सांगू इच्छितो, माननीय ज्येष्ठ नेत्या खासदार सुप्रिया सुळे ताईंनी एक दुर्दैवी वक्तव्य केलं. जेव्हा या लाडक्या बहिणींचे खात्यावर पैसे वर्ग करण्याची प्रक्रिया सुरू झाली, त्यांनी टीव्हीच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून वक्तव्य केलं की बहिणींनो, तुम्ही लवकरात लवकर तुमच्या खात्यावरचे पैसे काढून घ्या, नाहीतर हे सरकार तुमचे पैसे, खात्यावरचे पैसे परत काढून घेईल. खरं म्हणजे मी असं समजतो की आदरणीय सुप्रिया सुळे ताई, आपण खूप ज्येष्ठ आहात, खूप मोठ्या आहात, परंतु तुम्ही संपूर्ण महाराष्ट्राच्या माता भगिनींचा अपमान केलेला आहे.
दीड हजार रुपये म्हटलं तर त्या गोरगरिबांच्यासाठी जिव्हाळ्याची बाब आहे. एकदा एका व्यक्तीच्या खात्यावर जर पैसे गेले तर त्या खात्यावरचे पैसे त्या व्यक्तीच्या संमतीशिवाय, त्याच्या सहीशिवाय ती बँक कोणाला देऊ शकत नाही. आणि म्हणून एक प्रकारे तुम्ही महाराष्ट्राच्या सर्व बहिणींचा, सर्व महिला वर्गाचा अपमान केलेला आहे. आणि म्हणून माझी मागणी असेल की माननीय सुप्रियाताई सुळे यांनी महाराष्ट्राच्या सर्व बहिणींची माफी मागितली पाहिजे, अशा प्रकारची मागणी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने करतो. सर्व बहिणींना, मातांना मी विनंती करेन, आपण माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांना आशीर्वाद देणार की नाही? माननीय उपमुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना आशीर्वाद देणार की नाही? माझी आपल्याला विनंती आहे, दोन्ही हात वर करून आपण या नेत्यांना त्या ठिकाणी आशीर्वाद द्या. आपलं सर्वांचं स्वागत करतो, आपलं सर्वांचा आभार व्यक्त करतो. आणि विरोधकांच्या पोटामध्ये या योजनेचा किती गोळा उठलेला असेल, दररोज नवीन नवीन काही प्रकरण जरी त्यांनी खोटी नाटी उभी करण्याचा प्रयत्न केला तरी या महाराष्ट्राच्या माझ्या बहिणी बिलकुल अशा गोष्टींना थारा देणार नाहीत, हा विश्वास व्यक्त करतो. आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भुसे साहेबांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि ज्या बंधूंनी आपल्याला भरभरून दिलं त्यासाठी फक्त एक बटन आपल्याला दाबायचं आहे आणि ते आपण दाबणार आहात, त्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. धन्यवाद. आणि लगेचच यानंतर आपले माननीय भुजबळ साहेब यांना मी विनंती करेन की त्यांनीही आपल्याशी मनोगतातून संवाद साधावा.
आता काढून टाकू, खाली सोडून दे, सोड. महिला आहे आता ते दिसतंय तसं. महिला सशक्तीकरण मेळाव्यासाठी खास ते आपल्या नाशिक शहरामध्ये आपल्यामध्ये उपस्थित असलेले या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री नामदार एक एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री तेही लोकप्रिय आहे देवेंद्रजी फडणवीस, आता ज्यांचं भाषण झालं ते भाष पालकमंत्री दादाजी भुसे, आमचे सहकारी मंत्री उदयराव सामंत, सहकारी आमदार देवयानीताई फरांदे, सीमाताई हिरे, आमदार नितीन पवार, राहुल ढिकले, सरोजताई अहिरे, किशोर दराडे, माजी खासदार हेमंत गोडसे, करंजकर, बोरस्ते, विभागीय आयुक्त प्रवीण गोडा गेडाम, जिल्हाधिकारी, सर्व प्रतिष्ठित मान्यवर, सर्व अधिकारी, पदाधिकारी आणि माझ्या काही बांधव पण आहेत, पण मोठ्या प्रमाणावर जमलेल्या माझ्या भगिनींनो, आपल्या सगळ्यांना कल्पना आहे या सरकारनं आपल्यामध्ये असलेले जे जे घटक आहेत, महिला आहेत, शिकणाऱ्या मुली आहेत, शेतकरी आहेत, वेगवेगळे समाज आहेत, त्या सगळ्यांसाठी मदतीचा हात जो आहे आणि भरभरून मदत देण्याचा निर्णय या मंत्रिमंडळाने मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली आपण घेतला. लाडकी योजना, मुख्यमंत्री लाडकी भगिनी योजना जी आहे ती तर आहेच, पण त्यानंतर सुद्धा मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, तीन सिलेंडर जे आहेत आपल्याला मोफत मिळणार वर्षात. परत मोदी साहेब तीनशे रुपये महिन्याला देणार त्या सिलेंडरसाठी, ते वेगळे आहे. लखपती दीदीचा कार्यक्रम सुरू आहे. सात लाख नवीन गटांची स्थापना, बचत गटांच्या फिरत्या निधीच्या रकमेत पंधरा हजार रुपयावरून तीस हजार रुपये वाढ केली. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर महिला स्टार्टअप योजना, त्याचं आपण आयोजन केलं. आई योजनेअंतर्गत पर्यटन क्षेत्रातील महिला उद्योजकांना पंधरा लाख रुपयापर्यंतच्या कर्जावरील व्याजाचा परतावा देणार. दहा लाख दहा हजार रोजगार निर्मिती होणार. आणि आणखीन महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडे मुलींना शिकवण्याच्या बाबतीमध्ये थोडासा आपला पाय मागे जातो.
अर्थात ते आजचं नाही, हजारो वर्षापासून हे चाललं. आता सुद्धा तेच. मुलीला लग्न झाल्यावर तू जाणार आहेस, काय करायचं शिकून, मुलाला शिकवा. सावित्रीबाई फुल्यांनी महात्मा ज्योतिराव फुले यांच्या नेतृत्वाखाली पहिल्यांदा मुलींची शाळा काढली पुण्याच्या भिडेवाड्यामध्ये. आणि हो, तुम्हाला ते सुद्धा सांगण्यासाठी मला आनंद होतो आहे, त्या भिडेवाड्याच्या साठी सुद्धा जे आहे तिथे पुन्हा एकदा सावित्रीबाई फुल्यांची जी शाळा निर्माण करण्याचा निर्णय जो आहे या सरकारनं घेतलेला आहे. आणि त्यासाठी जवळजवळ अठरा ते वीस वर्ष कोर्ट केस चालू होती, पण त्याला तोंड देऊन लवकरच आता त्याचं सुद्धा भूमिपूजन होऊन ती शाळा सुद्धा उभी राहते. मी हे का सांगतो, त्याच पावलावर पाऊल टाकून मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळाने निर्णय घेतला. एस एस सी नंतर मुलींना कोणाला डॉक्टर व्हायचं, इंजिनियर व्हायचं, पायलट व्हायचं, आणखी काय शिकू दे, त्या सगळ्याचे पैसे जे आहेत हे आमचं सरकार भरणार आहे. आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करणार आहे, आपली प्रत्येक मुलगी ही शिकलेच पाहिजे. एक लक्षात ठेवा, ज्या ज्या देशांबरोबर देशांमध्ये पुरुषांबरोबर महिला काम करतायत, शिकतायत, ऑफिसमध्ये प्रत्येक ठिकाणी, ते ते सगळे देश पुढे आहे. जपान पुढे आहे, युरोप पुढे आहे, अमेरिका पुढे आहे. पण जिथे महिलांना शिक्षण मिळालं नाही, मागे राहिले, ते देश अजूनही मागे आहे. पाकिस्तान असेल, भारत असेल, श्रीलंका असेल, अफगाणिस्तान असेल, नाही तर बांगलादेश असेल, कोणी असेल, मुलींच्या बाबतीमध्ये शिक्षणाची आणि त्यांना पुरुषांच्या बरोबर आणण्याचा प्रयत्न ज्यांनी ज्यांनी केला नाही ते देश मागे राहिले. कारण समाजामध्ये पुरुष पन्नास टक्के आणि महिला पन्नास टक्के, ह्या पन्नास टक्के ही जी शक्ती आहे महिला शक्ती, तिचा सक्षमीकरणाचं काम हे सरकार करत आहे. आणि म्हणून वेगवेगळे आपण निर्णय घेतले, अनेक गोष्टींचा उहापोह मुख्यमंत्री करतील, उपमुख्यमंत्री करतील. शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याचं काम आपण केलं, मागेल त्याला सोलर पंप, तीर्थयात्रा योजना सुद्धा मुख्यमंत्र्यांनी आखली. प्रश्न असा आहे की आजपर्यंत जवळजवळ सव्वा कोटी महिलांना या राज्यामध्ये त्यांच्या खात्यामध्ये पैसे पोहोचलेले आहेत. सव्वा कोटी, एक कोटी पंचवीस लाख भगिनींच्या खात्यामध्ये पैसे पोहोचलेले आहेत.
आणि आतापर्यंत जवळजवळ दोन कोटी अर्ज जे आहेत एकूण प्राप्त झालेले आहेत. आणि तुम्हाला खात्रीने सांगतोय, या सरकारनं जो निर्णय घेतलेला आहे की आम्ही एक पाऊल पुढे टाकलेला आहे, प्रत्येक भगिनीला दीड हजार रुपये महिना, ते पाऊल कदापि मागे घेतलं जाणार नाही. पैशाचा पैशाची निर्मिती कुठूनही आम्ही करणार, त्यासाठी वाटेल तेवढे प्रयत्न झाले तरी ते आम्ही करणार आहोत, पण कदापि ही योजना बंद करून देणार नाही, बंद होणार नाही. एक घटना मागच्या आठ दिवसामध्ये झाली, दुर्दैव आहे, बदलापूरची घटना, माणुसकीला काळीमा फासणारी योजना, जी काही घटना झाली त्या घटनेचा आम्ही सुद्धा म्हणजे निषेध करणार, प्रत्येक जण करणार, या देशातला प्रत्येक जण करणार, आम्ही सुद्धा करणार. एवढंच नाही तर त्यात पोलीस आणि अधिकारी जे जबाबदार होते त्यांच्यावर सुद्धा उपमुख्यमंत्र्यांनी ताबडतोब फडणवीस साहेबांनी कारवाई केली. आणि आमचं सुद्धा म्हणणं आहे लवकरात लवकर ही केस झाली पाहिजे पूर्ण आणि त्या नराधमाला उलटा टांगून फाशी दिली पाहिजे. समाजामध्ये एक मेसेज गेला पाहिजे की यापुढे या महाराष्ट्र ज्यात छत्रपती शिवरायानं रांधायाच्या पाटलानं महिलावर बलात्कार केला, महाराजांनी ऑर्डर केली की त्याला माझ्या समोर हजर करा आणि हातपाय छाटून टाकले. तो हा महाराष्ट्र आहे. निश्चितपणे त्या नराधमाला सजा होणार. पण मला आणखीन सांगायचं ते हे की काही लोकांनी जे आहे आमच्या काही सहकार्याने विरोधी पक्षांनी आम्हाला लाडकी बहीण योजना नको, आम्हाला महिलांना सुरक्षा हवी आहे. होय खरं आहे, महिलांना सुरक्षा देणार शंभर टक्के. घटनेचा सगळ्यांनीच निषेध केला, सगळ्यांनी ठरवलं की कडक कारवाई करा, परंतु ह्या घटनेमुळे आज जर दीड दोन कोटी महिलांच्या घरामध्ये रोज दीड हजार रुपये दर महिन्याला जाणार असतील तर ती नको म्हणण्याचं कारण काय? त्याच्यावर कडक कारवाई करू त्या नराधमावर.
परंतु आजकाल बस आम्हाला लाडकी बहीण योजना नको, आम्हाला संरक्षण द्या. प्रत्येकाला संरक्षण मिळणार, पण लाडकी बहीण योजना का नको? काय अडचण आहे? अडचण त्यांची झाली आहे, कारण त्यांना सुद्धा कळलं की लाडकी बहीण योजना महाराष्ट्रातल्या गोर गरिबांच्या घरामध्ये पोहोचत्या आणि या सगळ्या भगिनी ज्या आहेत या सरकारला दुवा देणार आहेत, आशीर्वाद देणार आहेत. आणि त्यामुळे बस तेच बोर्ड लावलेत. आणि ते जर त्यांचं म्हणणं जर ऐकलं असतं भगिनींनी, तर आज या लाखो भगिनी इथे कधीच आल्या नसत्या. पण या भगिनींना ती योजना पाहिजे. नराधमावर कारवाई करण्याबरोबरच ही योजना पाहिजे. आणि म्हणून जर कोणी जर म्हणत असेल की आम्हाला हे नको ते नको, शेतकऱ्यांना आपण मदत करतो. एखादी घटना झाल्यामुळं शेतकऱ्यांची मदत बंद करत नाही. अनेक विद्यार्थ्यांना पूर्ण फी देतो, अर्धी फी देतो. एखादी घटना झाली म्हणून ती आपण योजना बंद करतो. ह्या ज्या योजना आहेत लोकोपयोगी, त्या योजना बंद करण्याचं कारण का? एक म्हणणं तुमचं ते मान्यच आहे, कारवाई कडक होणार, परंतु तुम्हाला जी आहे लाडकी बहीण योजना थोडी अडचणीची वाटते आहे विरोधी पक्षांना. त्यांना असं वाटतं की आमचंच राज्य येणार होतं, पण आता ही लाडकी बहीण जी आहे ते राज्य पुन्हा एकदा या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या पदरामध्ये हे राज्य टाकणार. आणि म्हणून हे सगळं चाललेलं आहे की लाडकी बहीण नको, लाडकी बहीण नको. लाडकी बहीण योजना राबवणारच, कोट्यावधी भगिनींना हा फायदा मिळणारच, तो सुरूच राहणार आहे. आणि माझी आपणाला विनंती आहे की कुठल्याही प्रकारे अशा प्रकारचे जे काही प्रचार होतील त्या प्रचाराला आपण बळी पडता कामा नये. चांगल्या योजनांना आड येऊ नका, असं आमच्या त्या समोरच्या ज्या भगिनी आहेत त्यांना सुद्धा सांगणार, त्या चांगल्या योजनेचा तुम्ही सुद्धा पुरस्कार करा. विरोधी पक्षात राहा, विरोध करा, चांगल्या योजनांना विरोध करू नका, प्रोत्साहन द्या, एवढंच त्यांना मी सांगू इच्छितो. आणि माझं इथे मी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाशिकच्या विकासाचे शिल्पकार आणि ज्येष्ठ मार्गदर्शक भुजबळ साहेब, अतिशय सुंदर त्यांनी आपल्याशी संवाद साधला, त्याबद्दल त्यांच्याशी त्यांच्यासाठी एकदा जोरात टाळ्या झाल्या पाहिजेत. करतो ना. यानंतर लगेचच कायम आपल्या पाठीशी दमदारपणे उभे राहणारे, कुठलंही संकट येवो तेवढीच आपल्याला प्रेरणा आणि ऊर्जा देणारे माननीय देवेंद्रजी फडणवीस, ज्यांच्या नावातच इंद्र आहे, त्यामुळे आपण घाबरत नाही, अशा फडणवीस साहेबांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि ते आपल्याला आता मार्गदर्शनपर मनोगतातून संवाद साधणार आहेत.
भारत माता की, भारत माता की.